नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे भारतीय संविधानाचे स्रोत या टॉपिकचे काही प्रश्न आणि हे सगळे प्रश्न विश्लेषणासहित आहेत, त्यामुळे तुम्हाला या प्रश्नांचा उपयोग एक्झाममध्ये होईल आणि तुमची रिव्हिजनसुद्धा यामध्ये होणार आहे. आणि हे प्रश्न RRB NTPC आणि ग्रुप D ह्या दोन्ही परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहे, त्यामुळे एकही प्रश्न स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर बघूया आता आपण पुढचा प्रश्न. प्रश्न पहिला आहे, भारतीय संविधानातील राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे डॅश येथून घेतली आहेत. चला बघूया ऑप्शन्स. ऑप्शन ए आहे कॅनडाची राज्यघटना, बी फ्रान्सची राज्यघटना, सी ऑप्शन आहे आयर्लंडची राज्यघटना आणि शेवटचा ऑप्शन डी आहे अमेरिकेची राज्यघटना. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी आयर्लंडची राज्यघटना. बघूया याचं थोडक्यात विश्लेषण. भारतीय संविधानाचा भाग 4 मध्ये अनुच्छेद 36 ते 51 पर्यंत राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे आहेत, ज्यांचा उद्देश भारताला कल्याणकारी राज्य म्हणून स्थापित करणे आहे. ते आयर्लंडच्या संविधानातून घेतले गेले आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये ही भारतीय संविधानात नमूद केलेल्या नागरी कर्तव्यांमधून उधार घेतल्याचे सांगितले जाते. तर ऑप्शन्स आहेत A UK, B USA, C USSR, D Canada. तर आहे सी USSR. याचं बघूया विश्लेषण. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये USSR माजी सोव्हिएत युनियनच्या संविधानात नमूद केलेल्या नागरिकांच्या कर्तव्यामधून रूपांतरित करण्यात आले आहेत. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये भाग 4A क्रमांक 11 मध्ये नमूद केले आहेत. 86व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे 11वे मूलभूत कर्तव्य जोडले गेले आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानात समाविष्ट असलेल्या मूलभूत कर्तव्यांशी संबंधित कलमातून हे स्वीकारण्यात आले आहे. तर ऑप्शन्स बघूया. A England, B Germany, C USSR, D USA. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी USSR. त्याचं बघूया थोडक्यात विश्लेषण. आपण बघत आहात इकडे देश दिलेले आहेत आणि घटक, म्हणजे ह्या देशातून आपण कोणते घटक घेतलेले आहेत ते बघणार आहोत. तर इंग्लंडमधून आपण संसदीय शासन व्यवस्था आणि एकल नागरिकत्व हे घटक घेतलेले आहेत. तर USSR कडून आपण मूलभूत कर्तव्य हे घेतलेले आहेत.
जर्मनीकडून आपण आणीबाणीच्या काळात राष्ट्रपतींचे अधिकाराचे अधिकार घेतलेले आहेत. तर USA कडून आपण मूलभूत हक्क, संविधानाचे सर्वोच्चता, न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, आर्थिक आणीबाणी हे असे घटक आपण घेतलेले आहेत. चला बघूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे, भारतीय संविधानातील अर्धसंघीय शासन व्यवस्थेचे वैशिष्ट्य कोणत्या देशाच्या संविधानातून घेतले आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ए दक्षिण आफ्रिका, B Canada, C USA, D UK. याचं उत्तर आहे ऑप्शन बी कॅनडा. तर बघूया याचं विश्लेषण. भारतीय संविधानातील अर्धसंघीय शासन व्यवस्था कॅनडाच्या संविधानातून घेण्यात आली आहे. याशिवाय सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, केंद्राकडून राज्यात राज्यपालाची नियुक्ती इत्यादी वैशिष्ट्ये देखील कॅनडाच्या संविधानातून घेण्यात आले आहेत. मूलभूत अधिकार अमेरिकन संविधानातून घेण्यात आले आहेत आणि घटनादुरुस्तीची प्रक्रिया दक्षिण आफ्रिकेच्या संविधानातून घेण्यात आली आहे. चला बघूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य युनायटेड किंगडमच्या संविधानातून घेतले गेले आहे? याचे ऑप्शन्स आहेत ए समवर्ती सूची, बी राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे, सी मूलभूत कर्तव्ये, डी एकल नागरिकत्व. याचं उत्तर आहे ऑप्शन डी एकल नागरिकत्व. चला बघूया आपण विश्लेषण. भारतीय संविधानातील एकल नागरिकत्वाची तरतूद युनायटेड किंगडमच्या संविधानातून घेण्यात आली आहे. एकल नागरिकत्वामुळे एखाद्या व्यक्तीला एका वेळी फक्त एकाच देशाचे नागरिक राहता येते. भारतीय संविधानाच्या भाग 11 मधील कलम 5 ते 11 नागरिकत्वाशी संबंधित आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा आहे, भारतीय संविधान निर्मात्यांनी कोणत्या देशाच्या संविधानाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या तरतुदी स्वीकारल्याबद्दल मानले होते? त्याचे ऑप्शन्स आहेत ए आयर्लंडचे संविधान, बी फ्रान्सचे संविधान, सी ऑस्ट्रेलियाचे संविधान आणि डी कॅनडाचे संविधान. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी फ्रान्सचे संविधान. याचं आपण थोडक्यात विश्लेषण बघूया. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या उच्च आदर्शाचे तत्व फ्रेंच संविधानातून घेतले आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की भारतीय संविधानात या तिघांना लोकशाहीचा आत्मा म्हणून परिभाषित केले आहे. याशिवाय कोणत्याही स्वातंत्र्याची कल्पना करता येत नाही. चला बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न सातवा आहे, भारतीय संविधानात समाविष्ट असलेली स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्त्वे कोणत्या देशाच्या संविधानातून घेतले आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत A France, B Britain, C Ireland, D Australia. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए फ्रान्स. तर बघूया थोडक्यात विश्लेषण. भारतीय संविधानात समाविष्ट असलेले स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचे तत्त्वे फ्रेंच संविधानातून घेतले आहेत. हे तीन शब्द प्रथम फ्रेंच राज्यक्रांतीत वापरले गेले. आयर्लंड धोरणाची निर्देशात्मक तत्त्वे, राष्ट्रपतींसाठी निवडणूक मंडळाची व्यवस्था इत्यादी, ऑस्ट्रेलिया प्रस्तावनेची भाषा, समवर्ती यादी इत्यादी, ब्रिटन संसदीय शासन व्यवस्था, कायद्याचे राज्य इत्यादी. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी कोणता भारतीय संविधानाचा स्रोत नाही? ऑप्शन्स आहेत ए डेन्मार्कची राज्यघटना, बी फ्रान्सची राज्यघटना, सी आयर्लंडची राज्यघटना, डी अमेरिकेची राज्यघटना. याचं उत्तर आहे ऑप्शन ए डेन्मार्कची राज्यघटना. तर बघूया विश्लेषण. इथे एक साईडला देश दिलेले आहेत आणि आपण भारतीय संविधान स्रोत बघणार आहोत. तर कोणत्या देशाकडून आपण काय घेतलेलं आहे, कोणते घटक घेतलेले आहेत ते बघूया. तर USA कडून आपण मूलभूत अधिकार, राष्ट्रपती व महाभियोग चालवण्याची प्रक्रिया, स्वतंत्र आणि निष्पक्ष न्यायव्यवस्था, न्यायालयीन पुनरावलोकनाचे तत्व. फ्रान्सकडून आपण घेतलेला आहे प्रजासत्ताक शासन प्रणाली. आयर्लंडकडून घेतलेला आहे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, राष्ट्रपतींचे निवडणूक मंडळ, राज्यसभेतील 12 सदस्यांचे नामांकन. आणि ब्रिटनकडून आपण घेतलेले आहे संसदीय शासन व्यवस्था, मंत्रिमंडळाची लोकसभेप्रती सामूहिक जबाबदारी, कायद्याचे राज्य आणि एकल नागरिकत्व. चला बघूया पुढील प्रश्न. प्रश्न नववा आहे, राज्यसभा सदस्यांची अप्रत्यक्ष निवडणूक ही भारताची घटनात्मक तरतूद कोणत्या देशातून स्वीकारण्यात आली? त्याचे ऑप्शन्स आहेत ए जर्मनी, बी दक्षिण Africa, C United States, D England. त्याचं उत्तर आहे बी दक्षिण आफ्रिका. तर बघूया आपण थोडक्यात विश्लेषण. भारतीय संविधान निर्मात्यांनी जगातील विविध देशांच्या संविधानामधून भारतीय परिस्थितीची चांगली आणि योग्य वैशिष्ट्ये समाविष्ट केली आहेत. उदाहरणार्थ अमेरिकेतील मूलभूत हक्क, संघराज्य रचना कॅनडातून, मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंडमधून आणि संसदीय रचना ब्रिटिश संविधानातून घेतली गेली आहे. त्याचप्रमाणे राज्यसभा सदस्यांच्या अप्रत्यक्ष निवडणुकीची पद्धत दक्षिण आफ्रिकेच्या संविधानातून घेतली गेली आहे. चला बघूया पुढचा प्रश्न.
प्रश्न 10वा आहे, भारतीय संविधानाचा कोणता भाग जर्मनीच्या संविधानाने प्रेरित आहे? याचे ऑप्शन्स आहेत ए संविधान दुरुस्ती, ऑप्शन बी संघराज्य प्रणाली, ऑप्शन सी आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन, ऑप्शन डी एकल नागरिकत्व. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन. तर बघूया आपण विश्लेषण. आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांच्या निलंबनाची तरतूद जर्मनीच्या वायमर संविधानातून घेतली आहे. कलम 358 आणि कलम 359 मध्ये राष्ट्रीय आणीबाणीचा मूलभूत हक्कांवर होणारा परिणाम वर्णन केला आहे. कलम 358 मध्ये आणि कलम 19द्वारे प्रदान केलेले मूलभूत हक्कांच्या निलंबनाशी संबंधित आहे. चला बघूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न 11वा, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवाद हा शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दापासून प्रेरणा घेतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ए जर्मन क्रांती, बी सोव्हिएत युनियन, सी अमेरिकन क्रांती, डी रशियन क्रांती. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी रशियन क्रांती. तर बघूया याचं थोडक्यात विश्लेषण. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील समाजवाद हा शब्द रशियन क्रांतीपासून प्रेरित आहे. 1976 मध्ये 42व्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानाच्या प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडले गेले. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 12वा, भारतीय संविधानात नमूद केलेल्या आणीबाणीच्या तरतुदी कोणत्या देशाच्या संविधानातून घेतल्या आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत A United States of America, B United Kingdom, C Germany, D Canada. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी जर्मनी. चला बघूया ह्याचं थोडक्यात विश्लेषण. भारतीय संविधानाचा भाग 18 मध्ये कलम 352 पासून कलम 360 पर्यंत आणीबाणीच्या तरतुदींचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्याचा स्रोत जर्मनीच्या वेमर संविधान आहे, ज्यामध्ये 3 प्रकारच्या आणीबाणी तरतूद आहे. मूलभूत हक्कांच्या तरतुदीचा स्रोत युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, तर संघराज्य प्रणालीचा स्रोत कॅनडामधून घेतलेला आहे आणि संसदीय शासन व्यवस्था आणि कायद्याचे राज्य हे ब्रिटिश संविधानातून घेतलेले आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 13वा, भारतीय संविधानातील बंधुत्वाची भावना कोणत्या देशापासून प्रेरित आहे? याचे ऑप्शन्स आहेत A Italy, B Ireland, C France, D America. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी फ्रान्स.
बघूया याचे विश्लेषण. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत नमूद केलेली स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाची कल्पना फ्रेंच राज्यक्रांतीने प्रेरित आहे, तर प्रस्तावनेची कल्पना अमेरिकेने प्रेरित आहे आणि प्रस्तावनेची भाषा ऑस्ट्रेलियन संविधानाने प्रेरित आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा, भारतीय संविधानातील संसदीय सरकारची संकल्पना कोणत्या देशातून स्वीकारण्यात आली आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ए अमेरिका, बी चीन, सी इंग्लंड, डी आयर्लंड. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी इंग्लंड. बघूया ह्याचं थोडक्यात विश्लेषण. भारतीय संविधान हे जगातील कोणत्याही प्रजासत्ताक देशाचे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय संविधानातील विविध देशांमधून घटनात्मक घटक घेतले गेले आहेत, जसे की संसदीय सरकारची संकल्पना इंग्लंडकडून, प्रस्तावना अमेरिकेकडून आणि राज्य धोरणाची निर्देशक तत्त्वे आयर्लंडमधून. चला बघूया पुढचा आणि शेवटचा प्रश्न. प्रश्न 15वा, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहेत? याचे ऑप्शन्स बघूयात. A United Kingdom, B Soviet Russia, C United States, D Australia. याचं उत्तर आहे ऑप्शन बी सोव्हिएत रशिया. याचं बघूया विश्लेषण. भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्ये स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार 1976च्या 42व्या घटनादुरुस्तीद्वारे सोव्हिएत रशियाच्या संविधानातून घेण्यात आली आहेत. ती संविधानाच्या भाग 4 अ मध्ये कलम 51 अ मध्ये जोडण्यात आली आहे. त्यातील मूलभूत कर्तव्यांची एकूण संख्या 11 आहे. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.